स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. शिर्डी नगर परिषद समोर कानिफनाथ मंदिरा शेजारी जय भवानी जय शिवाजी अशा जयघोषात तिथीनुसार स्वराज्य सेना शिर्डी शहरचे संस्थापक संजय आप्पा शिंदे आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथीनुसार शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिर्डी मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे आदींसह शिर्डी शहरातील सर्वपक्षीय राजकीय क्षेत्रातील नेते, सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला हार अर्पण करून, नारळ फोडून यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. स्वराज्य सेना शिर्डी शहरच्या वतीनं खऱ्या अर्थानं दरवर्षी आगळा वेगळा जयंती उत्सव साजरा होत असून यावर्षी इंडियन बॉडी बिल्डिंग यांच्या मान्यतेनं Maharashtra बॉडी बिल्डिंग संलग्न District Body Building and Physique Sports Association of Ahilyanagar यांच्या मान्यतेनं भव्य असा स्वराज्य सेना श्री दोन हजार पंचवीस शरीर सौष्ठव स्पर्धा होत असल्यानं या उपक्रमाचं मान्यवरांनी कौतुक केलं. हा उत्सव यशस्वी होण्यासाठी स्वराज्य सेना शिर्डी शहरचे संस्थापक संजय आप्पा शिंदे, शुभम भोसले, प्रफुल्ल आहेर, पंकज कोते, आकाश गायकवाड, अजय गायकवाड, साई नरोडे, मयूर सुपेकर, संतोष कटारे, दिनेश भैरट, सुयोग सावकारे आदींसह कार्यकर्ते परिश्रम घेत होते.
देशवासियांना आणि Maharashtra तील तमाम जनतेला मी अ, शुभेच्छा देतो. शिवजयंती आपण ज्या शिवरायांची ज्या राज्यात आणि देशात साजरी करतो, त्या शिवरायांचा स्वाभिमान, त्या शिवरायांचा आशीर्वाद आणि शिवरायांची जी काही रचना आहेत की जी काही त्यांनी राज्यकारभारातले असतील, देश चालवताना असतील, राज्य चालवत असतील, ती सूत्र आणि जे काही शब्द आहेत, जे काही विचार आहेत, ते तेवत ठेवणं हे देखील प्रत्येक भारतीयाचं आणि Maharashtra चं कर्तव्य असेल, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
तमाम सर्व जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज श्री छत्रपती शिवरायांची या ठिकाणी जयंती आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देऊया. ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि स्वराज्य या ठिकाणी लोकांना दिलं, अशी छत्रपती शिवरायांची जयंती ही सर्व पक्षीय नेहमी शिर्डीमध्ये साजरी होत असते. सर्व पक्षाचे सर्व नेते या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करतात. परंतु स्वराज्य सेनेच्या वतीने या ठिकाणी ही शिवजयंती आगळ्या वेगळ्या पद्धतीने नेहमीच साजरी केली जाते. याही वर्षी या स्वराज्य सेनेच्या वतीने या ठिकाणी तरुणांसाठी खास जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचे या ठिकाणी या तरुणांनी आयोजन केलेलं आहे. खरं तर तरुणांनी या ठिकाणी मनाने आणि मनगटाने सक्षम व्हावं यासाठी या ठिकाणी स्वराज्य सेना काम करत आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे. छत्रपती शिवरायांनी ज्याप्रमाणे आपल्या रयतेचं संरक्षण केलं, जनतेची सेवा केली व तरुणांना बरोबर घेऊन या ठिकाणी स्वरा हिंदवी स्वराज्याचे स्थापन करण्याची छत्रपती शिवरायांनी जी शपथ घेतली, तोच विचार आणि तोच आचार घेऊन या ठिकाणी स्वराज्य सेना ही या ठिकाणी काम करत आहे. मी या सर्व तरुणांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अभिनंदन विशेष करून यासाठी करतो की शरीर सौष्ठव स्पर्धा ही आता गेल्या काही दिवसापासून बंद पडलेली होती, परंतु या युवकांनी एकत्र येऊन पुन्हा एकदा युवकांनी व्यायाम करावं आणि हा युवक सुदृढ आणि सक्षम व्हावं आणि यांनी देशासाठी काम करावं, आपल्या संपूर्ण देशाच्या विकासासाठी काम करावं, यासाठी यांचा जो प्रयत्न आहे यासाठी मी यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवराय.
प्रथमतः शिर्डीच्या इतिहासामध्ये एक सात आठ दहा वर्षाच्या काळानंतर या स्वराज्य सेनेच्या युवकांनी बॉडी शोचं आयोजन केलेलं आहे. याला मध्ये भरपूर काळ गेला, एक सात आठ दहा वर्ष. जे युवकांसाठी जे महत्वाचा विषय आहे, हा बॉडी शो असेल, क्रिकेट असेल, हे फक्त आणि फक्त युवक करतात. आज स्वराज्य सेनेचं नाव ज्या गावात ज्या प्रमुख संघटना आहेत, छत्रपती शासन असेल, युवा ग्रामस्थ असेल, स्वराज्य सेना असतील, एक आज यांचा मोठा ग्रुप आहे तीन चारशे मुलांचा. का बुवा निर्व्यसनी आहे, सगळ्यात महत्वाचं. या मुलांमध्ये कुठल्याही प्रकारचं व्यसन नाहीये. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आज सगळे मुलं काही काही संघटनेमध्ये व्यसनाच्या आहारी गेलेले. एकमेव ही संघटना अशी का निर्व्यसनी आहे आणि या निर्व्यसनी असल्या कारणाने यांच्याकडनं आदर्श घेतला पाहिजे का बॉडी शो सारखे. आज या गावाला विसर पडला होता एक सात आठ दहा वर्षाच्या काळानंतर, त्यांनी पुन्हा एकदा बॉडी शोचं आयोजन करून आणि कुठल्याही प्रकारची वर्गणी न घेता हे स्वतः युवकांनी स्वतःच्या स्वखर्चातून प्रत्येकाने एक दोन रुपये घालून या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. काही संघटना व-, वर्गणी वगैरे करतात, पण ही पहिली संघटना की कुठल्याही प्रकारची वर्गणी घेत नाही. आणि आज शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एक नवीन पुढच्या पिढीसाठी हेच युवक आदर्श ठरतील आणि साईबाबाच्या पुण्यनगरीमध्ये असे इथून मागच्या ज्या पिढी आहेत तर बुवा एक गावाला वेगळा पाहिला. तुम्ही बघा, आज फक्त नाशिक पुण्यातच बॉडी शो बघायला मिळायचा. आज शिर्डी शहरामध्ये या युवकांनी त्या वेगळा एक पाहिला का बुवा आपण एक बॉडी शो, जेणेकरून मुलांना एक आपल्याला तब्येत बनवण्यासाठी एक अट्रॅक्शन असावं म्हणून हा आदर्श घडावा यासाठी युवकांचं कौतुक करावं तेवढंच. आणि यांचे सर्व सामाजिक कामं स्वराज्य सेनेचे प्रत्येक काम हे वाखणण्याजोगं आहे. साईबाबा यांच्या स्वराज्य सेनेचं नाव नगर जिल्ह्यामध्ये त्याच्याही पलीकडे जावं अशी साईचरणी प्रार्थना करतो. आणि जेवढे स्वराज्य सेनेचे सदस्य आहेत प्रत्येकाला साईबाबांनी आर्थिक सक्षम करावं एवढी साईचरणी प्रार्थना करतो. आणि शिवजयंती शिवजयंती निमित्त आज सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन त्यांना जी जी परिक्रमाची गनिमी कावा असेल, जी युक्ती असेल, जी ताकद असेल, ही प्रत्येकाला देव एवढी साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव दरवर्षी स्वराज्य सेना ही साजरा करत असते. साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये प्रत्येक वेळेस शिवजयंती उत्सव हा थाटामाटात साजरा होतो. आज या ठिकाणी सर्व पक्षीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील पदाधिकारी या ठिकाणी त्यांचा मोलाचा वेळ देऊन उपस्थित राहिले आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामुळं आमच्या कार्यक्रमाला चांगलं एक वळण मिळालं. त्याकरता मी सर्व पक्ष नेते असतील, सामाजिक, परत शैक्षणिक सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि तुम्ही तुमचा मोलाचा वेळ या ठिकाणी दिला. तसंच आज संध्याकाळी ठीक सहा वाजता ज्या गोष्टीचा शिर्डी गावालाच नाही तर अख्ख्या राहता तालुक्याला विसर पडलेला होता, अशी नवीन एक गोष्ट स्वराज्य सेनेने करायची ठरवली होती. तर शरीर सौष्ठव स्पर्धा ही आज संध्याकाळी सहा वाजता शिर्डी नगर परिषद शेजारी आयोजन केलंय. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावे ही मी नम्र विनंती करतो.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.